मंचावर होत आहे. आपल्या सन्माननीय पत्रकार कांबळे साहेब यांना शाल पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान आणि स्वागत होत आहे. डॉक्टर रवींद्र मस्के साहेब यांना देखील विनंती आहे की आपण आपला सन्मान, आपलं स्वागत सन्माननीय दादू भोसले साहेब यांच्या वतीने आपल्या शाल पुष्पगुच्छ देऊन सन्माननीय डॉक्टर रवींद्र मस्के यांचा सन्मान सत्कार येथे होत आहे. तर आपल्या सर्वांचा शुभकामनांचा स्वीकार करून मंचावरील सर्व सन्माननीय माता भगिनी, सन्माननीय मान्य.
हॅलो, जरा प्लीज म्युझिक कमी करा. धन्यवाद, मामाने वर मला बोलून घेतलं त्याबद्दल आभार मानतो. आणि हा स्टेजवर स्टेजवर आणि अवघ्या दोन मिनिटामध्ये या ठिकाणी मी मनोगत व्यक्त करणार आहे. मी या कार्यक्रमामध्ये आल्यानंतर म्हटलं त्या टेबलावर तिथं खुर्ची घेतल्या आणि बसलो आणि म्हटलं जर बोलण्याची संधी मिळाली तर मोजक्या चार शब्दामध्ये बोललं पाहिजे, म्हणून मी जे कागदावर लिहिलं ते मोजक्या शब्दामध्ये या ठिकाणी आपल्या समोर सादर करतो. चांदिवली मतदारसंघ, चांदिवली विधानसभा मतदारसंघ मुंबईतील अत्यंत महत्वाचा असा मतदारसंघ आहे. आमदार म्हटलं की दूरदृष्टीचे पारदर्शी नेतृत्व असले असावे लागते. कार्यसम्राट आमदार दिलीप मामा लांडे यांनी आपल्या चोवीस कॅरेट नेतृत्वाचा झेंडा रोवला आणि चांदिवली विधानसभा मतदारसंघाच्या शाश्वत विकासाची नवी पहाट खऱ्या अर्थानं उजाडली.
दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस चांदिवली विधानसभा मतदारसंघातील आम जनतेने, सुज्ञ जनतेने विजयी आशीर्वाद देऊन आपल्या सर्वांचे लाडके मामा दिलीप मामा लांडे यांना महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवलं. या पाच वर्षातील प्रत्येक दिवस मतदारसंघासाठी आणि सामान्य माणसासाठी देऊन विकासाचे मापदंड अधोरेखित करून विकासाचा झंझावात कधी नव्हे तो चांदवली मतदारसंघात मामाने सुरू केला. चांदवली मतदारसंघात दोन हजार एकोणीस च्या नंतर पुन्हा एकदा आपण शिक्कामोर्तब केलं आणि मामांना महाराष्ट्राच्या विधानसभेत पुन्हा एकदा पाठवून मामांच्या नेतृत्वावर आपण सगळ्यांनी शिक्कामोर्तब केलेला आहे. मी अधिक वेळ न घालवता एवढंच मित्रांनो पुन्हा एकदा सांगेन की सुमारे पंधरा वर्ष या संघर्ष नगरमध्ये आल्यानंतर आम्हाला किमान पंधरा वर्ष झालेले आहेत, परंतु महिलांचा असा मेळावा आणि महिलांचा असा मान सन्मान करणारा एकच लोकनेता, एकच आमदार माझ्या पंधरा वर्षाच्या कालावधीत आज मी पाहिला किंवा गेल्या पाच वर्षामध्ये मी पाहतोय आणि त्यांचं नाव आहे आदरणीय मामा लांडे साहेब. त्यांच्यासाठी पुन्हा एकदा आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत आभार व्यक्त करावा अशी विनंती करतो. आणि मामाने आता आपल्या भाषणात एकदा एक उल्लेख केला की माझा आपला धम्म बांधव अशी विशेषता असलेली अनेक बॅनर आपल्याला इथून बाहेर गेल्यानंतर पाहायला मिळतात, परंतु तुझ्या हाती तूप दादा तुझ्या हाती साय. वामन दादा म्हणतात तुझ्या हाती स्तूप दादा तुझ्या हाती साय, समाजाचं काय रे दादा समाजाचं काय. हा भला माणूस, तुझा काम धंदा काय. माझ्या हातात ती कविता पण मी तयार करून मामा खिशात ठेवलेली आहे, पण तुमचा वेळ घ्यायचा नाही. पुन्हा एकदा आपल्याला हा झंझावात अशाच पद्धतीनं पुढे दादू भोसले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला चालवायचा आहे. मी अधिक काही न सांगता दिलीप मामा लांडे यांचं नेतृत्व या चांदवलीच्या जनतेनं शिक्कामोर्तब केलेलं आहे आणि अशा पद्धतीचं ताण भूक विसरून मामा येत आहेत. मामा कुणाचे भाऊ आहेत, मामा कुणाचे मामा आहेत आणि मामा आज अठ्ठावीस तारीखला येणार आहे. तर मी मामा या संघर्ष नगरमध्ये बघतोय गेले पंधरा दिवस माणसाच्या घराघरामध्ये, माणसाच्या हृदया हृदयामध्ये मामा येणार आहेत, मामा सन्मान करणार आहेत आणि मामांच्या सभेला आम्हाला जायचं आहे. हा महिलांचा जो उत्साह आहे हा उत्साह असाच आपण कायम ठेवूया आणि मामांच्या पाठीशी तुम्हा सर्वांचे आशीर्वाद कायम ठेवूया आणि मामांना आपण साथ देऊया, मामांचे हात मजबूत करूया. मी अजून एका गोष्टीचा थोडासा उल्लेख करतो. हे चांदवली संघर्ष नगर पंधरा वर्ष झाली, आठ वाजता महिलांना, पुरुषांना सुद्धा या संघर्ष नगर मधून जाण्याची भीती वाटत होती, लाईट नव्हती. सिद्धार्थ मस्के असतील, दादू भोसले असतील, प्रकाश दायजे असतील, आम्ही अनेक आंदोलनं केली, धरणा धरली, उपोषण केलं, परंतु संघर्ष नगरच्या दिव्याच्या खांबावर लाईट पेटलेली नाही. मी मामांचं मनापासून अभिनंदन करेन की प्रकाश स्वतःमध्ये आज संघर्ष नगर उजाळून निघालेला आहे आणि त्याचं सारं श्रेय हे मामांना द्यावं लागेल. ही तो झाकी आहे. येणाऱ्या पाच वर्षामध्ये अजून बरंच काही बाकी आहे आणि ते मामांच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळणार आहे. मी अधिक काही न बोलता एवढंच सांगतो की मामांचे हे सगळे कार्यक्रम आहेत. हे कार्यक्रम ज्या ताकदीनं संघर्ष नगरच्या जनतेपर्यंत पोहोचले पाहिजेत, महाराष्ट्रातल्या जनतेपर्यंत पोहोचले पाहिजेत, ते कार्यक्रम एवढे मोठे कार्यक्रम होऊन सुद्धा जनतेपर्यंत पोहोचत नाहीत. आणि म्हणून म्हणून मी ठरवलं उद्या मी शनिवारी मामांकडे जाऊन मामांची संमती घेणार होतो. त्यासाठी एक हे मी बनवलेलं आहे आणि त्याचं मी मामांची संमती घेऊन चांदिवली समाचार नव पर्व आपण सर्व लोकार्पण सोहळा हे हे एक पोस्टर हातात घेऊन उद्या मी मामांच्या हस्ते करणार होतो. त्याची आता मी मामांना कल्पना दिली आणि मामांना सांगितलं की मला असं असं करायचं आहे. क्षणाची उसंत न घेता मामांनी त्या खुर्चीवर सांगितलं आपण करून टाकू, काही हरकत नाही. आणि म्हणून या ठिकाणी मी सांगेन, आदरणीय दिलीप मामा लांडे यांचे सर्व कार्यक्रम, यांचे सर्व उपक्रम हे जनतेच्या घराघरात मनामनात पोहोचवण्यासाठी या ठिकाणी तुम्ही सर्व बसलेल्या माझ्या महिला भगिनी आहात, प्रत्येकाकडे मोबाईल आहे आणि मामांचा प्रत्येक दिवसाचा जो कार्यक्रम असेल तो तुमच्या मोबाईलमध्ये पोहोचवण्यासाठी चांदिवली समाचार नवा पर्व आपण सर्व म्हणजेच मामांच्या सोबत आपण सर्वजण आहोत. म्हणून चांदिवली समाचार या युट्यूब न्यूज चॅनेलच्या माध्यमातून आजचा हा कार्यक्रम उद्याला व्हायरल होईल आणि उद्यापासून मामांचे जे जे कार्यक्रम असतील ते ते या चॅनेलवरून आपल्यापर्यंत पोहोचतील. मामांचा समाचार म्हणजे मामांच्या बातम्या दाखवल्या जातील आणि आपल्या बंधूसह त्याचे जे काय सोडले चाललेले आहेत त्याचा समाचार या चॅनेलमधून घेतला जाईल, एवढंच सांगतो. आणि मामाने या चॅनेलचं लोकार्पण झालं असं जाहीर करावं अशी विनंती करतो. धन्यवाद.
माझ्या सर्व माता भगिनींनो, गेल्या अनेक वर्ष माझ्यावरती विश्वास सहकार्य आहे. या सहकार्यातून, या विश्वासातून आपल्या घरापर्यंत आपल्या हृदयापर्यंत. ताई दोनच मिनिटं थांबा. हो ताई, ताई दोनच मिनिटं झालं, दोनच मिनिटं येतोय मी, खाली पाय पडायलाच येतोय. हे तुमच्यापर्यंत पाठवण्याचं काम या ठिकाणी करत आहेत आणि त्या माध्यमातून आपण आज या ठिकाणी या चॅनलचं आपण लोकार्पण करत आहोत. सर्वांच्या माहितीसाठी आणि सर्वांच्या दर्शनासाठी हे पाठवत आहोत.